ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी अमिता बडे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. दोन हजार पंचवीसचा अर्थशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार जोएल मोकीर, फिलिप आगियो आणि पीटर हॉविट या तिघांना जाहीर झाला. तंत्रज्ञानाच्या प्रगतीद्वारे शाश्वत विकासाच्या पूर्वअटी विशद केल्याबद्दल मोकीर यांना, तर आगियो आणि हॉविट यांना सर्जनशीलतेद्वारे शाश्वत विकासाचा सिद्धांत विकसित केल्याबद्दल हा पुरस्कार दिल्याची घोषणा नोबेल समितीनं केली. आरपीएफ अर्थात रेल्वे पोलीस दलातल्या पदांसाठी यापुढे कर्मचारी निवड आयोगाद्वारे भरती केली जाईल, अशी घोषणा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. गुजरातमध्ये वलसाड इथं रेल्वे पोलीस दलाच्या एक्केचाळीसाव्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. येत्या दिवाळी आणि छटपूजेसाठी रेल्वे बारा हजार विशेष गाड्या चालवणार असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. महाविकास आघाडीत मनसेला सामावून घ्यायला CONGRESSनं विरोध केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज MUMBAI त CONGRESS पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत MUMBAI महापालिकेची निवडणूक एकट्यानं लढवण्याची मागणी नेत्यांनी केली. कुठल्याही जागेवर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा CONGRESSचा विचार नसल्याचं MUMBAI प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी वार्ताहरांना सांगितलं. प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेते आणि राजकीय नेता विजय यांच्या करूर इथल्या जाहीर सभेत झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची चौकशी सीबीआयमार्फत करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने आज दिले. विजय यांच्या टीव्हीके पक्षाच्या जाहीर सभेत चेंगराचेंगरीत एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला होता. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज एकशे चौऱ्याहत्तर अंकांची घसरण झाली आणि तो ब्याऐंशी हजार तीनशे सत्तावीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही अठ्ठावन्न अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार दोनशे सत्तावीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
संध्याकाळचे पाच वाजून.